हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आणखी एक दुसरा साईज घेऊन आलेली आहे. तर 8 इंच म्हणजेच 32 इंच साईजचा आपला जो कटोरी ब्लाऊज आहे तर त्याचं पेपर कटिंग आज आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. इथं मी पहिल्यांदा पेपर फोल्ड करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीनं उभ्यामध्ये. आणि आता आपण पहिल्यांदा ब्लाऊजची जी उंची आहे तर ती टाकून घ्यायची आहे. तयार उंची पहिल्यांदा आपण टाकून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. जिथं ब्लाऊजचा पाठीमागचा टक्स असतो तर तिथून शोल्डरपर्यंत. तर आपली जी तयार उंची आलेली आहे तर त्यामध्ये मी 1.5 इंच इतकं ॲड करणार आहे बघा. तर 1.5 इंच ॲड केल्यानंतर आपली ब्लाऊजची उंची किती येते बघूया. तर बरोबर 14 इंच इतकी ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर समोरच्या बाजूला ती टाकून मी एक लाईन आपण मारून घ्यायची आहे बघा. बघा अशा पद्धतीनं. कधीही आपण पेपर कटिंग करताना पहिल्यांदा ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. तर मी उंची टाकून घेतल्यानंतर राहिलेला जो पेपर आहे तर तो कट करून टाकते, कारण आपल्याला मापे टाकताना वगैरे थोडंसं सोपं जाईल यासाठी. तर आता इथं मी गळारुंदी जी आहे ब्लाऊजची तर ती टाकून घेते बघा. 2.25 इंच इतकी गळारुंदी मी नेहमी टाकते, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असला तरीही. तर बघा त्यामध्ये मी शोल्डर मार्जिनसहित टाकणार आहे. तर इथं मी मार्जिन पकडलेलं आहे गळ्याच्या ठिकाणी आणि मुंड्याच्या ठिकाणी पाव पाव इंच आणि शोल्डर तयार शोल्डर टाकून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीनं. आता ते किती आलेलं आहे हे आपण चेक करायचं आहे. तर बरोबर किती आलेलं आहे आपलं शोल्डर, तर 5.25 इंच इतकं आलेलं होतं. तर त्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 6.25 इतकं मुंडा ठेवलेला आहे बघा. 1 इंच वाढवायचा आहे शोल्डरमध्ये. आणि इथं समोरचा मुंड्याचा आकार आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार 1 आणि 2 इंच इतक्या अंतरावर मी मार्किंग करून घेतलेला आहे. तर छातीची घडी आपण 10 इतकी ठेवणार आहोत, कारण ब्लाऊजला अजिबातच मार्जिन नव्हतं आतल्या बाजूला, तर थोडंसं वाढवायचं होतं मार्जिन, यासाठी मी 10 इंच इतकी छातीची घडी टाकलेला आहे. आणि इथं बघा आता आपण समोरचा मुंड्याचा आकार आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार देऊन घेऊया. आणि आता गळ्याचा जो आकार आहे तर तो समोरचा गळ्याचा किती येणार आहे उंची, तर ती आपण टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. बघा तयार जो शोल्डर आहे तर तो मी पेपरवरती ठेवलेला आहे आणि शोल्डरपासून गळा उंची जितकी आहे त्यापेक्षा एक अर्धा इंच वरती आणि आपला जो कटोरीचा टक्स आहे तर त्याचं पण मी मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर बघा इथं पहिल्यांदा मी गळ्याचा आकार काढून घेते आणि आपला जो तयार टक्स आलेला आहे तर त्यापेक्षा 0.75 इंच खाली आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं जितकं तयार टक्स आहे तर तितकं मार्किंग आपल्याला धरायचं नाही आहे. बघा त्यापेक्षा 0.75 इंच खालच्या बाजूला. तर आता आपण क्रॉसपट्टी जी आहे तर त्याचं मार्किंग करून घेऊयात. बघा अशा पद्धतीनं तयार क्रॉसपट्टीपेक्षा शिलाईचं मार्जिन सोडून आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि कमरेच्या बाजूला क्रॉसपट्टी किती ठेवायची आहे तर बघा जितकी क्रॉसपट्टी आपली रेडी आलेली आहे, शिवून तयार आहे, तर तेवढंच आपल्याला कमरेमध्ये क्रॉसपट्टीचं मार्किंग ठेवायचं आहे. बघा इथं मार्जिन अजिबात ॲड करायचं नाही आहे. बघा जितकं तयार आहे तर तितकंच मी ठेवलेलं आहे. आणि कमरेचा जो आकार आहे तर तो थोडासा अर्धा इंच आतमध्ये मी उतार घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टीचा आकार पण मी इथं काढून घेत आहे. बघा जास्त मोठा ब्लाऊज नाही आहे आणि त्यामुळे मी क्रॉसपट्टी जास्त गोल असा आकार दिलेला नाही आहे, स्ट्रेटमध्ये थोडा आकार दिलेला आहे. बघा तर आता आपल्या जी कटोरी आहे तर त्याचं पण मार्किंग आपण करून घेऊया. जितकी तयार आपली कटोरी आलेली आहे तर तेवढंच मार्किंग आपल्याला बरोबर ठेवायचं आहे. हे जर मार्किंग तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही टेपनी पण मोजू शकता. बघा तर आता मुंड्याच्या इथं बघा मी जितका आपला आकार गोल घ्यायचा आहे तर त्याचं पण इथं मेजरमेंट घेतलेला आहे. तर तो 1.75 इतका आलेला होता तर त्यामध्ये आपण पाव पाव इंच ॲड करायचा आहे आणि आपला जो पॉईंट येईल बघा पाव पाव इंच मी ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये जो पॉईंट येईल त्या आकाराला धरून आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं थोडासा जास्त गोल आणि जास्त चपटा पण आकार आपण द्यायचा नाही आहे. बघा इथं आपला आकार देऊन झालेला आहे. आपल्या कटोरीचं पूर्ण जे मार्किंग आहे तर ते आपलं करून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत तर कटिंग करणार आहोत. पहिल्यांदा पाठीमागच्या भागाचं कटिंग करून घेऊयात आणि मग समोरचा भाग. तर इथं कमरेपासून मुंड्यापर्यंत आणि पाठीमागचा मुंडा आणि मग पुढचा गळा अशा पद्धतीनं आपण कटिंग करून घेऊयात. जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो तसंच. अगदी सोपा आणि मस्त असा युनिक कटोरी पॅटर्न आहे बघा हा. तुम्हाला असा कटोरी पॅटर्न कुठंच पाहायला मिळणार नाही, एकदम सोपा आहे आणि शिवल्यानंतरही हा परफेक्ट बसतो, कोणताच प्रॉब्लेम येत नाही कटोरी बसण्यात किंवा कटोरीचा जो टक्स आहे किंवा काही तर ते एकदम परफेक्टच बसतं बघा. तर इथं जो फोल्ड केलेला पेपर आहे तर तो मी कटिंग केलेला आहे. आणि आता आपण पहिल्यांदा पाठीमागचा भाग जो आहे तर तो रेडी करून घेऊयात. यामध्ये आपण मार्जिन एक्स्ट्रा 1.5 इंच ॲड केलेलं होतं तर वरती शिलाईला आणि खालच्या कमरेच्या बाजूला शिलाईला मार्जिन सोडून आपण राहिलेला जो पेपर आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघा बघा उंचीमध्ये मार्जिन मी ॲड केलेला आहे इथं आणि राहिलेला जो 1 इंच एक्स्ट्राचा राहिलेला आहे इथं पेपर तर तो मी इथं कट करून काढते, म्हणजे आपला जो पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला रेडी मिळेल.
आणि आता आपण पाठीमागचा गळ्याचा जो आकार आहे किंवा किती उंचीला गळा आहे तर तो मार्किंग करून घेऊयात. तुम्ही आवडीप्रमाणे नंतर गळ्याचा आकारसुद्धा यामध्ये ड्रॉ करू शकता. तर इथं मी फक्त पहिल्यांदा मार्किंग करून सोडून देत आहे बघा. तर कोणताही तुम्ही गळ्याचा आकार इथं तुम्ही देऊ शकता. तर इथं मी एकदम नकळत असा गोल आकार दिलेला आहे गळ्याला. तर कटिंग आपण नंतर केलं तरीही चालेल. तर आता पाठीमागचा भाग आपला रेडी झालेला आहे ब्लाऊज कटिंगसाठी. तर आता आपण पुढचा भाग जो आहे तर तो कटिंग करून घेऊयात बघा. तर इथं पहिल्यांदा क्रॉसपट्टी, त्यानंतर समोरचा मुंड्याचा आकार आणि त्यानंतर कटोरी जो आहे तर तो पण मी कटिंग करून घेते. तर आपला जो हा कटोरी आहे तर याचाच उपयोग करून आपण आपली जी कटोरी आहे तर ती वाढवायची आहे बघा. बघा हे दोन जे पार्ट आहेत क्रॉसपट्टी सोडून आपली ही क्रॉसपट्टी पण रेडी झालेली आहे, ती आपण बाजूला ठेवून टाकूयात. तर हे जे दोन भाग आहेत तर यांचाच उपयोग करून आपण कटोरी वाढवायची आहे बघा. बिना टेपशिवाय आपण कटोरी वाढवायची आहे, टेपची गरज लागणार नाही आहे इथं. तर हा जो कटोरीचा खालचा भाग आहे तुम्हाला दिसत असेल क्रॉसपट्टी जिथं आपण जोडतो तर तो भाग, त्याचंच मार्किंग आपण इथं पेपरवरती करून घ्यायचं आहे बघा. काटकोनात आपण पेपर घ्यायचा आहे अशा पद्धतीनं आणि हे असं मार्किंग आपण करून घ्यायचं आहे बघा. दोन्ही काटकोनात समान अंतरावरती असे पॉईंट आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आता आपण कसा कटोरी वाढवायचा आहे हे तुम्ही बघा. तर कटोरीचं हे टोक ह्या पॉईंटला आणि समोरचा भाग जो आहे शोल्डरचा तर त्याचं टोक खालचं टोक या पॉईंटला आणि वरची दोन टोकं आपल्याला अशा पद्धतीनं जुळवायचे आहेत की ही दोन टोकं आपल्याला अजिबात हलवायची नाही आहेत बघा. आणि वरची दोन टोकं ही आपल्याला जुळवून घ्यायची एकदम ॲक्युरेट पॉईंटला. आणि राहिलेला जो आकार आहे तो आपला कटोरीचा आकार होणार आहे बघा. तर तो मी आता ड्रॉ करून घेत आहे. अशा पद्धतीनं फक्त अर्ध्या मिनिटात आपला जो कटोरी आहे तर तो वाढवून होतो बघा. अगदी टेपचाही वापर आपल्याला करावा लागत नाही बघा. इथं मी कटोरी वाढवून आपला रेडी झालेला आहे. आणि या कटोरीचं फिटिंग कसं बसतं हे पण मी तुम्हाला आता दाखवते. एकदम परफेक्ट हा कटोरी शिलाईला पण बसतो, काही कमी जास्त वगैरे मेजरमेंट होत नाही. तर बघा हा जो मूळचा कटोरी होता तर त्याच पद्धतीनं हा पण कटोरी व्यवस्थितच एकदम ॲक्युरेट बसून जातो. तर हे दोन आपल्याला पार्ट रेडी मिळालेले आणि पाठीमागचा भाग आणि क्रॉसपट्टी हे पण आपले भाग मागाशी आपले रेडी झालेले. तर इथं आपला 32 इंच साईजचा जो ब्लाऊज आहे तर त्याचं कटिंग झालेलं आहे. आणि हा जो मूळचा कटोरी होता तर तो तुम्ही आता टाकून दिला तरीही चालेल. तर इथं आता मी पटकन 2च मिनिटात बाहीचं कटिंग मी कशा पद्धतीनं करते एकदम सोप्या पद्धतीनं तर ते मी तुम्हाला दाखवते बघा इथं.
जो मापाचा ब्लाऊज आहे तर त्याचाच उपयोग करून मी बाहीचं मेजरमेंट टाकत असते. तर मला आता हा लहान स्लीव जी आहे तर ती पाहिजे आहे या ब्लाऊजसाठी, तर त्याचंच मी कटिंग इथं करून घेते बघा. अशा पद्धतीनं मार्जिनसहित मी पॉईंट घेतलेले आहेत आणि घडीला व्यवस्थित तुम्ही पाहत असाल अशा पद्धतीनं ब्लाऊज ठेवलेला आहे. आणि मुंड्यातसुद्धा जसं टीप आलेली आहे तर त्याला मार्जिन पकडून मी अशा पद्धतीनं मार्किंग केलेलं आहे बघा. आणि मार्जिनला 1-2 इंच मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे बघा पेपर. आणि फक्त आता हे जे आपल्याला पॉईंट मिळालेले आहेत हेच याचा आकार करून आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे बघा. तर अगदी 10 ते 15 सेकंदात हे पण कटिंग लगेचच होऊन जातं आपलं बाहीचं. आणि बाहीचं हे माप अजिबात चुकत नाही, कारण आपण जी मापाचा ब्लाऊज आलेला आहे तर त्यावरून मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. त्यामुळं मार्जिन असू दे किंवा काही बाहीचा आकार असू दे तर तो सुद्धा परफेक्टच येतो बघा. तर इथं आपलं संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यानंतर तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ किंवा कोणत्या साईजचा ब्लाऊजचं कटिंग, पेपर कटिंग असू दे किंवा ब्लाऊजचा स्टिचिंग असू दे आवडेल हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.